नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, झेडपीचं या ठिकाणी वेळापत्रक आले, त्याविषयी सविस्तर माहिती मला मी आजच्या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करा, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल असे सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला ह्या चॅनलवर मित्रांनो जिल्हा परिषद पदभरतीबाबत ऑथेंटिक माहिती प्रोव्हाइड केली जाते, तीही मित्रांनो लेटेस्ट. तर तुम्ही या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून तुम्हाला सर्व नवीन अपडेट तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. तर बघा अपडेट अशी मित्रांनो, rural devel rural development department government of Maharashtra recruitment for चौतीस जिल्हा परिषद ऑफ महाराष्ट्र. म्हणजेच काय मित्रांनो, तर चौतीस जिल्हा परिषदसाठी मित्रांनो वेळापत्रक देखील प्रसिद्ध झालेलं आहे. आता मित्रांनो कोणत्या पदासाठी आले त्याची आपण माहिती बघणार आहोत, कारण मी जास्त तुमचा वेळ घेणार नाही, डायरेक्ट शॉर्ट बोर्ड तुम्हाला संपूर्ण माहिती समजून सांगणार आहे. तर बघा guidelines for revenue officers and T C S personnel. तर बघा यामध्ये part A for the exam schedule on एकोणतीस दोन दोन हजार चोवीस. म्हणजेच काय मित्रांनो, यामध्ये पार्ट ए सांगितलेलं आहे, म्हणजेच मित्रांनो पार्ट बी सुद्धा ठिकाणी येणार आहे. आता पार्ट बी म्हणजेच काय मित्रांनो, तुमचे आरोग्यसेवक असेल, आरोग्यसेविका असेल, ग्रामसेवक असेल, या पदाचं मित्रांनो पार्ट बीमध्ये वेळापत्र येऊ शकतं. आता विद्यार्थी मित्रांनो बघा, तुमचं जे शेड्यूल आहे मित्रांनो, हे शेड्यूल पार्ट एच्या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. कोणत्या पदाचं मित्रांनो तुम्ही ठिकाणी बघू शकता, post wise dates of exam supervisor म्हणजे मित्रांनो मुख्य सेवकाच्या ठिकाणी वेळापत्र आलं आहे, तुम्ही बघू शकता. सुपरवायझर तुम्हाला ठिकाणी नाव पाहायला मिळते, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आता यामध्ये मित्रांनो काय सांगितलेलं आहे, only for the candidate apply for non PESA Z Ps. म्हणजेच काय तर नॉन पेसा पदांचं मित्रांनो या ठिकाणी एक्झाम होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी नॉन पेसा म्हणून अर्ज केला आहे त्यांची मित्रांनो एक्झाम होणार आहे. आता बघा यामध्ये काय सांगितलेलं आहे, तर एक्झाम कधी एकोणतीस दोन दोन हजार चोवीसला, म्हणजेच मित्रांनो एकोणतीस तारखेला तुमच्या ठिकाणी एक्झाम होणार आहे या पदाची. आता विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे, टाईम ॲक्टिव्हिटी शेड्यूल दिले आहे. यामध्ये एक्झाम नेम दिले आहे बघा, झेडपी सुपरवायझर, डेट दिले मित्रांनो एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, नंतर शिफ्ट दिले मित्रांनो शिफ्ट वन शिफ्ट टू. आता यामध्ये रिपोर्टिंग टाईम दिला आहे, शिफ्ट वनचा मित्रांनो सात वाजता असेल, शिफ्ट टूचा मित्रांनो अकरा वाजता असेल. नंतर मित्रांनो गेट क्लोजर टाईम दिला आहे, तर मित्रांनो शिफ्ट वनचा आठ वाजून पंधरा मिनिटाला गेट क्लोज होणार आहे आणि मित्रांनो शिफ्ट टूचा ठिकाणी बारा वाजून पंधरा मिनिटाला होणार आहे. नंतर एक्झाम स्टार्ट टाईम म्हणजे मित्रांनो एक्झाम कधी स्टार्ट होणार, तर शिफ्ट वनची मित्रांनो साडेआठ वाजता एक्झाम स्टार्ट होणार आहे आणि मित्रांनो शिफ्ट टूच्या ठिकाणी साडेबारा वाजता एक्झाम स्टार्ट होणार आहे. नंतर तुम्ही ठिकाणी बघू शकता मित्रांनो सर्व ठिकाणी तुम्हाला माहिती दिली, जसं की बायोमेट्रिक, नंतर मित्रांनो सर्वेलन्स, असं सर्व तुम्हाला ठिकाणी माहिती दिली आहे. म्हणजे सांगायचं येतो असं मित्रांनो की तुमचं ठिकाणी जे वेळापत्रक त्या ठिकाणी जाहीर झाले आहे झेडपी सुपरवायझर पदाचं. आता विद्यार्थी मित्रांनो तुमचं राहिलं प्रश्न आरोग्यसेवक, आरोग्यसेविका आणि ग्रामसेवक, तर या पदाचं सुद्धा मित्रांनो वेळापत्र जाहीर होणार आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो ह्यामध्ये त्यांनी मेन्शन केलं की part A for the exam, म्हणजेच मित्रांनो पार्ट एच्या ठिकाणी वेळापत्र जाहीर केलं आहे, म्हणजेच मित्रांनो पार्ट बीचं सुद्धा त्या ठिकाणी वेळापत्र जाहीर करतील. आता पार्ट बीचं वेळापत्र मित्रांनो येत्या काही दिवसांनी तुम्हाला पाहायला मिळणार आहे, कारण एक्झाम मित्रांनो तुमच्या ठिकाणी मार्च महिन्यामध्ये होणार अशा ठिकाणी माहिती मिळाली आहे. आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक या पदांची एक्झाम मार्च महिन्यामध्ये कंडक्ट केली जाणार आहे अशा ठिकाणी माहिती मिळाली आहे. त्यामुळे मित्रांनो तुमचं वेळापत्र हे येत्या काही दिवसांमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि तुमची एक्झाम मार्च महिन्यामध्ये कंडक्ट केली जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो छोटीशी अपडेट होती पण महत्त्वाची होती, संपूर्ण तुमची मी डाऊट क्लिअर केले. आरोग्यसेवक, ग्रामसेवक, नंतर तुम्ही बघितलं असेल आरोग्यसेवक, ग्रामसेवक, आरोग्यसेविका या पदांची माहिती दिली आहे. प्लसमध्ये हे जे वेळापत्रक आहे याची तुम्हाला माहिती प्रोव्हाइड केली आहे. व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण विद्यार्थी तुम्हाला मी सर्व माहिती ऑथेंटिक प्रोव्हाइड करत असतो. म्हणून विद्यार्थ्यांनो छोटीशी तुम्हाला माहिती मी अगदी शॉर्ट बट स्वीट समजून सांगितलं, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती आली असेल. काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारा, नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमचा डाऊट आणखी सॉल्व्ह करून दिला जाणार आहे. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.